आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारनं आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी नोटाबंदी केली आणि त्याच्यामध्ये ज्या एस बी एन नोटा होत्या, स्पेसिफाईड बँक नोट्स आपण ज्याला म्हणतो, अशा त्यामुळे पाचशे आणि एक हजार रुपयाच्या ज्या नोटा होत्या त्या नोटा चलनातून त्या ठिकाणी बाद केल्या. त्या नोटा चलनातून बाद केल्याच्या नंतर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे त्या दिवशीची जी काही शिल्लक होती त्याच्यामध्ये त्या शिल्लकेमधल्या ज्या नोटा त्याच्यानंतर ज्या आलेल्या आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या नंतर आलेल्या ज्या नोटा होत्या त्या नोटाबद्दलचं सगळं ऑडिट झालं, त्या सगळ्या चेक केल्या आणि चेक केल्यानंतर पाचशे चौऱ्याहत्तर कोटीपैकी जवळजवळ पाचशे एकावन्न पॉईंट तीस लाख रुपये त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेनं आमच्या त्या नोटा त्यांनी रिटर्न घेतल्या. आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा विचार करत असताना आमच्याकडल्या बावीस पॉईंट पंचवीस कोटी एवढ्या नोटा आमच्याकडे शिल्लक आहेत आणि त्या नोटा शिल्लक असल्याच्या नंतर शेवटी हा सगळा ग्राहकांचा पैसा असतो आणि बँकेच्या माध्यमातून शेतकरी असतील, ग्रामीण भागातील लोक असतील, या बँकेचे त्या ठिकाणी सभासद आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून महिलांसाठी चार टक्क्यानं कर्ज दिलं जातं. गृहकर्जासाठी त्या ठिकाणी आपण साडेआठ टक्क्याने देतो. शैक्षणिक कर्ज देशात आणि परदेशात जाण्यासाठी साडेसहा टक्क्याने त्या ठिकाणी दिलं जातं आणि बाकीच्या सगळ्याच पीक कर्ज शून्य टक्क्याने तर आता शासनाच्या माध्यमातून दिलं जातं. या सगळ्या प्रकारच्या ज्या आपण त्या ठिकाणी वंचित लोकांना सुद्धा किंवा ज्या प्रायोरिटी सेक्टर आहे त्यांना सुद्धा आपण अतिशय कमी व्याजदरानं कर्ज दिलं देतो. याचं कारण आपण वेगवेगळ्या प्रकारचा बिझनेस करून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा नफा कमवते आणि अजितदादांनी सांगितल्यानुसार त्या नफ्यामधलाच काही भाग पुन्हा त्या शेतकऱ्यांच्याकडे कसं जाईल, वंचितांच्याकडे कसं जाईल, महिलांच्याकडे कसं जाईल याच्याबद्दलचा आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बावीस कोटी आणि पंचवीस लाख रुपये जवळजवळ पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जुन्या नोटा आमच्याकडेच त्या ठिकाणी पडून आहे आणि याच्या अगेन्स्ट आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केलेली आहे. आता याच्यामध्ये जर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजीला जो आमच्याकडे क्लोजिंग बॅलन्स होता तो क्लोजिंग बॅलन्समधली असणारी ही अमाऊंट त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने घ्यावी म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये रिट याचिका दाखल केलेली आहे. त्याच्याबद्दलची सुनावणी त्या ठिकाणी बाकी आहे. आम्हाला विश्वास आहे याच्याबद्दल सगळं ऑडिट झाले, सगळं चेक झालेलं आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्यानंतर आमच्याकडे असणारी रक्कम ही व्हॅलिड रक्कम आहे आणि व्हॅलिड रक्कम त्या ठिकाणी ठरलेली आहे. म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेबरोबरच इतर अनेक बँकांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केलेली आहे. आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विवेक नारायण शर्मा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया म्हणजे देश याच्या विरुद्ध जे केस टाकलेले त्या केसमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारच्या नोटा स्वीकाराव्या त्याच्याबद्दलचा आदेश दिलेला आहे. मग अशा प्रकारच्या बऱ्याच जणांच्या केसेस चालू आहेत, सगळ्या जिल्हा बँकेच्या केसेस चालू आहेत. आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी केंद्र सरकार रिझर्व्ह बँकेला तशा प्रकारचा त्या ठिकाणी नक्कीच सल्ला देईल. आम्ही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे तशा प्रकारचं पत्र दिले अजितदादांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी पत्र दिले. त्यांनी स्वतः पुणे त्यांनी त्या ठिकाणच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी अहमदनगरमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे आमचे प्रश्न त्यांना माहिती आहेत. आम्हाला विश्वास आहे की भविष्य काळामध्ये हे ज्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका ग्रामीण भागामध्ये विशेषतः शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी काम करत असतात, त्यामुळे त्यांच्या सर्व प्रकारच्या अडचणी समजावून घेऊन त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्ट असतील किंवा माननीय त्या ठिकाणी केंद्र सरकार त्या ठिकाणी नक्कीच निर्णय घेईल आणि रिझर्व्ह बँकेला तशा प्रकारचे ते निर्देश देतील याबद्दलचा विश्वास असतो. त्यामुळं खात्री आणि विश्वास आहे, कारण आम्ही ज्यावेळेस आमच्याकडल्या बँका करन्सी ज्या काही नोटा आहेत आमच्याकडे त्या सर्व नोटा ज्यावेळेस आम्ही करन्सी चेस्ट बँकेमध्ये जमा करायला गेलो त्यावेळेस आम्ही त्या-, त्यांनी आम्हाला रिझन दिलं की आम्हाला जमा करून घेता येणार नाही, कारण आमच्याकडे ओव्हरफ्लो झाले, जा-, म्हणजे त्या नोटा ठेवण्यासाठी जागा शिल्लक नाही आणि त्यासाठी लागणारा पुरेसा कर्मचारी वर्ग आमच्याकडे उपलब्ध नाही, त्यामुळे आम्हाला आता त्या नोटा ठेवून घेता येत नाही. याच्याबद्दलची पत्रे आमच्याकडे आहेत. सर्व पत्रव्यवहार आम्ही त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये मांडलेला आहे. त्यामुळे विश्वास आहे की आमच्याकडल्या नोटा सर्व आमच्याच नाही सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे ज्यांचं ऑडिट झाले, ज्या क्लिअर आहेत, ज्या व्हॅलिड आहेत, त्या सगळ्या प्रकारच्या नोटा घेतल्या जातील याचा विश्वास वाटतो.